दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस. ओबीसी समाजाच्या मागणीची दखल होईपर्यंत माघार घेणार नाही. उपोषणाच्या पाचव्या दिवशी उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी. महाराष्ट्र शासनाने दखल घेईपर्यंत माघार नाही.
सगळ्याला जय ओबीसी. आज आम्ही मोजे कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी, ओबीसी आरक्षण बचावासाठी दत्तात्रयजी अनंतवार साहेब यांनी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि या उपोषणाची दखल शासन कुठल्याही स्तरावरती घेत नाही. याचा अर्थ असा सरळ सरळ ते मेसेज देत आहेत की या ठिकाणचा ओबीसी समाज हा जागरूक नाही किंवा त्यांना ओबीसी समाजाच्या वेदना, ओबीसी समाजाचे जे काही प्रश्न असतील त्यांची त्यांना कोणालाही काही पडलेलं नाही. ते या ठिकाणच्या प्रस्थापित समाजाला कुठंतरी भीतात. त्यांची या तालुक्यामध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये जी झुंडशाही चालू आहे, जी दादागिरी चालू आहे, हिला कुठंतरी हे शासन सुद्धा बळी पडते असं आम्हाला दिसून येत आहे. कारण आमचे लोक या ठिकाणी बिना अन्नापाण्याचे बसत आहेत आणि यांना काय SC मध्ये म्हणजे खुर्च्या सुद्धा याला सोडायची याची मानसिकता नसेल तर यांनी एवढी दखल 100% घ्यावी की इथून पुढचा रस्ता हा खडतर असेल. आज आम्ही या गावामध्ये बसलो याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत आहोत. मग देवाच्या याच्यात आहोत, आमची आस्था आहे म्हणून आम्ही मंदिरात आहोत. नाही तर आमचेही पूर्वज या ठिकाणचे योद्धे होते आणि रस्त्यावरची लढाई लढायची सुद्धा आमची मानसिकता आहे. हे या ठिकाणच्या प्रस्थापितांना पहिले समजून घ्यावं, नंतर इथल्या सरकारनं समजून घ्यावं. म्हणून दत्तात्रयजी अनंतवार साहेब यांच्या काय मागण्या आहेत, त्यांच्या मागण्या म्हणजे काय आहेत? ओबीसी मधून जे आज प्रस्थापित समाजाला तुम्ही आरक्षण देऊ पाहता किंवा प्रस्थापित समाज आमच्यामध्ये घुसू पाहते, त्यांना त्यांचं ताट वेगळं द्यावं आणि आमचं आम्हाला सेपरेट ताट राहावं. इकून तिकून बोललं जातं आमच्या लेकरांना, आमच्या लेकरांना, मग आमचे लेकरं काय वाऱ्यावर सोडतात काय? कारण अदर बॅकवर्ड कास्ट या शब्दाचा पहिले तुम्ही अर्थ समजून घ्या. SC ST सोडल्याच्या नंतर अदर बॅकवर्ड कास्ट समृद्ध लोकांसाठी हे रिझर्वेशन नाही किंवा हे कोणीतरी गरिबीतला श्रीमंत व्हावं म्हणून रिझर्वेशन नाही, सामाजिक प्रतिनिधित्व मिळावं म्हणून रिझर्वेशन आहे. आज आमचे आमदार किती, आमचे खासदार किती, आमचे प्रतिनिधी किती, आम्ही ज्या मतदारसंघात राहतो या मतदारसंघाचे पूर्व जर आपण विचार केला तर या ठिकाणचा 1960 पासून एकही आमदार ओबीसीचा, SCचा, STचा झालेला नाही. याचा अर्थ आमचं प्रतिनिधित्व कुठेतरी कमी पडलेलं आहे आणि या शासनाला हे दिसत नाही का? कुठेतरी आमचा प्रतिनिधी विधान परिषदेवर घ्यावं लागते का? आमचा प्रतिनिधी लोक याच्यातून आमची जनसंख्या असताना देखील निवडून जाऊ शकत नाही, कारण इथल्या प्रस्थापितांनी झुंडशाही जी चालवली आहे आणि आमचे लोक गरीब आहेत, एका जातीचे नाहीत, 18 पगड जातीचे लोक आहेत. त्यामुळे शासनानं आमच्या या जे आमचे उपोषणकर्ते आहेत त्या सर्वांची दखल घ्यावी. लक्ष्मणजी हाके साहेबांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा, त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.